नशिबास कर हवे तेवढे वार म्हणालो, मानणार ना तरी कधी मी हार म्हणालो. केला सौदा संकटासवे आणि व्यथेला, खुशाल यावे उघडे आहे दार म्हणालो. रडलो नाही लढलो भिडलो आयुष्याला, राखेतूनही उठलो आणि यलगार म्हणालो. गुरू ठाकूर. शब्दांचे माणिक मोती भरभरून रसिकांच्या झोळीत ओतणारे कवी. एक उत्तम कवी, पटकथा लेखक, गीतकार, एक उत्कृष्ट चित्रकार आणि अभिनेता म्हणून ते आपल्याला माहीत आहेतच. त्यांनी अनेक चित्रपटांना गीतं लिहून दिली, अनेक चित्रपटांच्या पटकथा लिहिल्या. नटरंग, नटसम्राट, भिकारी, फुलराणी, शाहीर, महाराष्ट्र शाहीर, हेमलकसा अशा अनेक सिनेमामधून त्यांच्या गीतांना आपण अनुभवलं आहे. त्यांच्या गीतामध्ये आपण आपलं आयुष्य हे शोधलेलं आपण पाहावयास मिळतं. ऐसा वाळवंटी फुलला मोगरा, भक्तीचा पोहरा ओसंडला, अवघे वैष्णव झाले नामाधीन, विठूही तल्लीन विठेवरी. काल परवा बापल्योक नावाचा चित्रपट आला होता. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. महाराष्ट्र शाहीरमध्ये नागपंचमीचा सण आला, पुण्याईचं मागू धन, कृपा तुझ्या आमावरी राहू दे, अशा अनेक वेगवेगळ्या गीतामधून गुरू ठाकूर हे आपल्यासमोर आलेले आहेत. एक मातीतला कवी म्हणायला हरकत नाही. याच कवीची इयत्ता 10वीमध्ये CBSEच्या पुस्तकामध्ये तू बुद्धी दे नावाची एक प्रार्थना आपल्याला पाहावयास मिळते. खरं तर ही प्रार्थना काव्यानंदासाठी दिलेली असते. ती योग्य तालासुरामध्ये गावी, त्यामधून चांगल्या प्रकारचे संस्कार आपल्याला मिळावेत हा त्यामागचा उद्देश असतो. आणि मराठीच्या पाठ्यपुस्तकात जर तुम्ही पाहिलं तर एखादी प्रार्थना किंवा एखादी संतवाणी यानेच आपल्याला अभंग असेल यानेच पाठ्यपुस्तकाची सुरुवात झालेली आपल्याला पाहावयास मिळते. तर याच तू बुद्धी दे या प्रार्थनेचा आपण थोडासा अर्थ आपल्या पद्धतीने जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर विश्वविधात्या त्या परमेश्वराकडे केलेली ही एक प्रकारची प्रार्थना विनंतीच आहे. सत्याने व संवेदनशीलतेने जगण्यासाठी बळ मिळावे, अनाथांचे आपण नाथ व्हावे, शालीनतेचा आपण ध्यास धरावा. इतकंच काय तर सन्मार्ग, सन्मती, सतसंगती हे जे काही मूल्य आहेत ना आपल्या आयुष्यातले, या मूल्यांचे महत्त्व आपल्याला कळावे हाच या प्रार्थनेमागचा उद्देश आहे. तर चला आता वळूया या प्रार्थनेच्या आशयाकडे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तर मित्रांनो, या दोन ओळीमध्ये कवी ईश्वराची आळवणी करत आहेत, ईश्वराला विनवणी करत आहेत, ईश्वराला सांगत आहेत की हे देवा, हे परमेश्वरा, तू मला बुद्धी दे, तू मला तेज दे. तेज दे म्हणजेच काय? तेज म्हणजेच प्रकाश दे. तू मला बुद्धी दे, तू मला तेज दे, नवचेतना विश्वास दे. नवचेतना, नवीन स्फूर्ती, नवीन काहीतरी करण्याची जी काही प्रेरणा असते, म्हणजे मी फक्त तसाच मी काही जे काही करत होतो ते न करता मला काहीतरी नवीन करण्याची इच्छा निर्माण होऊ दे माझ्या मनामध्ये. अशा प्रकारे कवी ईश्वराला आळवणी करत आहेत. जे सत्य सुंदर सर्वथा, बघा जे जे काही सत्य आहे, जे जे काही सुंदर आहे, ते म्हणजे जगात जे जे काही सत्य आहे, जे जे काही सुंदर आहे, त्या गोष्टीची मला जन्मभर आसक्ती दे, जन्मभर मला त्या करण्याचा ध्यास दे. अशा प्रकारे या ठिकाणी कवी ईश्वराला विनवणी करत आहेत. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती. ज्या ज्या लोकांचं आभाळ हरवलं आहे, आभाळ हरवणे म्हणजे काय, तर ते निराश्रित आहेत, ते जे निराधार आहेत, जे अनाथ आहेत. म्हणजे काही जणांना घर नसतं, निराधार. काही जणांना, काही लोक अनाथ असतात, म्हणजे त्यांना कुणीही, त्यांचे आई वडील वारलेले असतात. काही निराश्रित आहेत, म्हणजे त्यांना कुठंही राहण्याचं ठिकाण नाही, जे खूप गरीब आहेत. तर त्या सर्वांचा, म्हणजे जे जे निराश्रित आहेत, जे जे निराधार आहेत, म्हणजेच हरवले ज्यांचे आभाळ आहे, ज्यांचं ज्यांचं आभाळ हरवलं आहे, त्या सर्वांचा तू काय हो, तर त्यांचा तू सोबती हो. त्यांचा काय हो, तू सोबती हो. सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी. आणि ज्या ज्या लोकांना योग्य मार्ग सापडत नाहीये, जीवन जगण्याचा सन्मार्ग सापडत नाहीये, बघा सापडेना वाट ज्यांना, आजकाल आपण पाहतो खूप जण आहे ना चांगलं काम करत नाहीत, परंतु वाईट मार्गाला मात्र लागतात. तर अशाच लोकांना तू काय कर की ज्यांना ज्यांना काही वाट सापडत नाही, ज्यांना दिशा मिळत नाही, ज्यांना कसं जगावं हे कळत नाही, तर त्यांना तू ज्यांना ज्यांना जीवनमार्ग सापडलेला नाही, जे जे कोणी भरकटलेले आहेत त्यांचा तू मार्गदर्शक हो.
सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी. सारथी म्हणजे कोण? तर जो रथ चालवतो, जो चालक असतो, त्यांच्या आयुष्याला तू चालव. ज्याप्रमाणे महाभारतामध्ये अर्जुनाचा सारथी श्रीकृष्ण झाला आणि महाभारतासारखा मोठा ग्रंथ म्हणजेच महाभारतासारखी कथा अर्जुनाच्या समोर भगवान श्रीकृष्णाने मांडली आणि त्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे तूही काय कर, तर ज्यांना मार्ग सापडत नाही त्यांना त्यांचा तू सारथी हो. साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे. बघा, जे जे कोणी तुझी मनोभावे भक्ती करतात, मनोभावे साधना करतात ना, तर त्यांना तुझा नेहमी सहवास घडू दे. अशा प्रकारची विनवणी, अशा प्रकारची आळवणी कवी करत आहेत. साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे, आणि त्यांना तू सहवास दे, त्यांच्या तू नेहमी पाठीशी उभा राहा. अशा प्रकारे या ठिकाणी या कडव्याचा अर्थ आपल्याला सांगता येतो. आणि बघा, जे जे कोणी नेहमी ईश्वराची मनोभावे भक्ती करत असतात, नक्कीच ईश्वर त्यांच्यासोबत सहवासामध्ये असतो. जनाबाईंचं उदाहरण घ्या. जनाबाईंच्या सहवासामध्ये पांडुरंग परमात्मा आलाच ना. नामदेव महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, जे जे कोणी चांगलं काम करतात म्हणूनच ते संत झाले. आणि त्या संतांना नेहमी विठ्ठल, प्रभू विठ्ठल, भगवान विठ्ठल हे नेहमीच त्यांच्या दर्शनाला समोर उभे राहतात.
जाणावाया
दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. जाणावाया दुर्बलांचे, दुर्बल म्हणजे कोण असतो? जो गरीब असतो, जो दीन दुबळे असतात, त्यांचे जे काही दुःख आहे, त्यांच्या अडचणी आहेत, त्यांच्या ज्या काही वेदना आहेत, त्या वेदना बघा, तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. तेवणे म्हणजे जळणे आणि रंध्रातुनी म्हणजे या नसा नसातून ज्या काही संवेदना आहेत, ज्या काही भावना आहेत. बघा, जे जे कोणी पीडित आहेत, दुबळे आहेत, गोरगरीब लोक आहेत, त्यांच्या वेदना, त्यांची व्यथा जाणून घ्यायची संवेदना नेहमी माझ्या नसा नसामध्ये उसळत तशीच तेवत राहो, अशा प्रकारची आळवणी विनवणी कवी ईश्वराला करत आहेत. धमन्यातल्या रुधिरास या खलभेदण्याची आस दे. माझ्या नसानसातून वाहणाऱ्या रक्ताला दुष्ट दुर्जनांचा नाश करण्याची प्रेरणा दे. दुष्ट दुर्जनांचा नाश करण्यासाठी माझ्या नसानसामध्ये, माझ्या हातामध्ये बळ दे.
सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. माझ्या या शब्दांना अशा प्रकारची अदम्य इच्छाशक्ती दे, अशा प्रकारचं सामर्थ्य दे की माझ्या जीवनाला एक योग्य प्रकारचा अर्थ प्राप्त होऊ दे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला याही कडव्याचा अर्थ आपल्याला समजून येऊ शकतो. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सतसंगती. आता सन्मार्ग म्हणजे काय? तर सन्मार्ग म्हणजे सत्याचा मार्ग. सन्मती म्हणजे काय? तर चांगली बुद्धी. सतसंगती म्हणजे चांगली संगत. बघा, आपल्याला सत्याच्या मार्गावर चालता आलं पाहिजे, आपल्याला चांगली बुद्धी असली पाहिजे आणि आपली संगत सुद्धा चांगली असली पाहिजे. तर सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सतसंगती. सन्मार्ग सन्मती म्हणजे सत्सत विवेक बुद्धी, सज्जनांची संगत मला सदैव मिळो, नेहमी मला चांगल्या गोष्टी मिळो, अशा प्रकारची विनवणी त्यांनी केलेली आहे. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती, किती जरी संकटे माझ्यावर आली, किती जरी मी अडचणीत आलो ना, तरी माझी नीतिमत्ता मात्र ढासळू नये. कितीही संकटे आली तरी सदाचारापासून मला परावृत्त तू करू नकोस, अशा प्रकारची विनवणी त्यांनी आपल्या ईश्वराला केलेली आहे. माझी नीती भ्रष्ट होऊ नये, मी नेहमी चांगल्या पद्धतीनेच वागावं. पंखास या बळ दे नवे झेपावण्या आकाश दे. आणि कर्तृत्वाच्या आकाशामध्ये या माझ्या आयुष्यामध्ये उंच उंच भरारी घेण्यासाठी माझ्या या पंखास तू बळ दे. पंखास बळ दे म्हणजे खरंच आपल्याला पंख असतात का? तर नाही बाळांनो. तर माझी मानसिकता, माझी मानसिक शक्ती, माझी जे काही विचारशक्ती आहे त्याला तू बळ दे, अशा प्रकारची विनवणी विनंती या प्रार्थनेमधून कवी ईश्वराला करताना आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने गुरू ठाकूर यांनी तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे या प्रार्थनेमधून आपल्याला जीवन जगण्याचा एक सुकर मार्ग कसा असावा, कशा पद्धतीने आपण दुर्बलांना, गरजवंतांना मदत केली पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण सन्मार्गाने, सन्मतीने आणि सत्संगतीने जगलं पाहिजे, हे आपल्याला याच प्रार्थनेतून त्यांनी अतिशय सुंदर शब्दामध्ये आपल्याला ते समजून सांगितलेलं आहे. धन्यवाद.